कायदे में रहोगे तो फायदे में रहोगे. आमच्या युवा वर्गांना असंच आव्हान आहे की स्टंट बाजी करून आपल्या जीवाला तसंच नागरिक इतरांच्या जीवाला धोका उत्पन्न करू नका. मानवी जीवन हे अमूल्य आहे, त्यामुळे तुमचे जीवन आणि इतरांच्या जीवनाला पण तुम्ही धोका उत्पन्न करू नका आणि स्टंटबाजी करू नका.
कर्कश आवाज करणाऱ्या वाहनांवर गोंदिया वाहतूक पोलिसांची धडक कारवाई. गोंदिया जिल्हा वाहतूक पोलिसांनी गोंदिया शहरामध्ये बुलेट आणि अन्य मोटरसायकलवर कर्कश आवाज करणारे सायलेन्सर तसेच फॅन्सी नंबर प्लेट यांच्यावर धडक कारवाईची मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेअंतर्गत कर्कश आवाज करणारे सायलेन्सरवर आज गोंदिया येथील फुलचूर चौकात 65 कर्कश आवाज करणाऱ्या सायलेन्सरवर रोड रोलर चालवत ते नष्ट करण्यात आले. त्याचप्रमाणे "कायदे में रहोगे तो फायदे में रहोगे" असा संदेश सुद्धा यावेळी देण्यात आला. त्याचप्रमाणे नागरिकांना आवाहन केले की जे युवक गाडी चालवताना स्टंटबाजी करतात अशा लोकांचे व्हिडिओ आम्हाला पाठवा, आम्ही त्यांचं नाव गुप्त ठेवून स्टंटबाजी करणाऱ्या युवकांवर कारवाई करू, असं वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक किशोर पर्वते यांनी सांगितलं.
यापूर्वी आपण डिसेंबरमध्ये अशा प्रकारची कारवाई केली होती. त्यानंतर जानेवारी 2024 पासून आजपर्यंत आपण जवळपास 100च्या वरती modified silencer, fancy number plate आणि कर्कश हॉर्न याविरोधात मोहीम उघडून आपण यांच्यावर चालानसुद्धा केला आहे आणि ते जप्त करून आपण आज यांच्या एक डिस्ट्रॉयसुद्धा केलं आहे. आमच्या लोकांना असंच आव्हान राहील की आमची मोहीम यानंतर पण मॉडिफाईड सायलेन्सर, फॅन्सी नंबर, त्याचप्रमाणे कर्कश आवाज करणारे हॉर्न आणि मॉडिफाईड लाईट यांच्याविरुद्ध आमची अशी मोहीम नंतर पण सुरू राहणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यांना मी नागरिकांना आवाहन करू इच्छितो की यानंतर आम्ही जे स्टंट बाईक करणारे युवा वर्ग आहेत त्यांच्याविरुद्ध आम्ही कारवाई सुरू केलेली आहे. आणि आपल्याकडे असे काही व्हिडिओज असतील, स्टंट बाईकनी स्टंट करणारे युवा वर्गांचा काही तुमच्याकडे छोटा व्हिडिओ असेल तर आम्हाला पाठवा, आपलं नाव गुप्त ठेवण्यात येईल आणि आम्ही अशा स्टंट करणाऱ्या बाईकधारकांवर, युवा वर्गावर आम्ही गुन्हे दाखल करणार आहोत. आमचं जे दुकानाचे स्पेअर पार्ट, दुकान स्पेअर पार्ट विकतात त्यांच्याकडे आमचं रेग्युलर चेकिंग सुरू असते. त्यांना पण आपण नोटीस दिलेला आहे आणि त्यांना आपण सांगितलं आहे की कोणत्याही प्रकारे तुम्ही जे अवैध सायलेन्सर आहे ते विकू नका आणि आमच्या नेहमी त्यांच्याकडे चेकिंग रेग्युलर सुरू असते. कायदे में रहोगे तो फायदे में रहोगे. आमच्या युवा वर्गांना असंच आव्हान आहे की स्टंट बाजी करून आपल्या जीवाला तसंच नागरिक इतरांच्या जीवाला धोका उत्पन्न करू नका. मानवी जीवन हे अमूल्य आहे, त्यामुळे तुमचे जीवन आणि इतरांच्या जीवनाला पण तुम्ही धोका उत्पन्न करू नका आणि स्टंटबाजी करू नका. आणि असे काही स्टंटबाजी करणारे युवक तुम्हाला आढळले तर नागरिकांना आव्हान आहे की त्यांचे शॉर्ट व्हिडिओ करून आम्हाला पाठवा, आपलं नाव गुप्त ठेवण्यात येईल आणि आम्ही अशा युवकांवर गुन्हेसुद्धा दाखल करणार आहोत.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, Mandal न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.